नमस्कार मैत्रिणींनो, बाईचं टॅलेंट या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत की टाकाऊपासून टिकाऊ वस्तू कशा प्रकारे करायची. तर मी साडीचा जो कापडाचा पण आहे त्याच्यापासून एक प्रकारची आजीबाईंचा बटवा बनवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता साडीतला कापड शिल्लक राहिलं होतं आणि मी त्याची किनार एक साईडला काढून घेतलेली आहे आणि याच साडीतल्या ब्लाऊज पीसचा थोडासा कापडाचा तुकडा राहिला होता तो चौकोन काढून घेतला आहे. आता मी काय करणार आहे, साडीचा जो पन्ना आहे तो सरळ घेतलेला आहे आणि त्याला कडेने टीप मारून घेणार आहे. आता हा पण्याची उंची जी आहे ती पूर्ण उंची जी आहे ते चौदाची घेतलेली आहे आणि आडवी जी छोटीशी रुंदी आहे ती सात इंचाची घेतलेली आहे. आता मी कडेला याला काय करणार आहे, गोट मारून घेणार आहे आणि आपल्याला अस्तरही त्या मापाचंच घ्यायचं आहे. आता मी काय केले आहे की चौदा मापाचं पूर्ण कापड आहे ते आणि आडवं आहे जे सात इंचाचं आहे, त्या दोन्हीला पट्टी मारून घेतली आहे, गोट मारून घ्यायचा आहे आणि या कापड एकमेकावरती ठेवून याचा मध्य आपल्याला काढून घ्यायचा आहे. टेपच्या साहाय्याने अंतर मोजलं तर संपूर्ण अंतर ते होते ते साडेतेरा झाले होते गोट मारल्यानंतर. आता मी याचा मध्य काढून घेणार आहे आणि मध्याचा मध्यावरती आपल्याला कात्रीने छोट्याशा क कट्स मारून घ्यायचे आहे जेणेकरून आपल्याला मध्य समजेल. तर आता हे जे पूर्ण कापडाला मध्य मारले आहे तर त्याच्यावरती या साडीच्या कापडाची जी किनार आहे त्याचे छोटे छोटे मी कप्पे एका साईडला करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता दोन वरती कप्पे करून घेतलेले आहेत आणि चार पदरी दुमडून घेतलेले कापड मी आता हिरव्या रंगाच्या अस्तरच्या कापडावरती डबल फोल्ड करून टाकलेले आहे, जेणेकरून हिरव्या कापडाचा आपला जो साडीचा पणा आहे त्याचा एक कप्पा तयार होईल आणि जो अस्तरचा भाग आहे त्याचा एक कप्पा तयार होईल. आपल्याला उलट साईडने टिपा मारून घ्यायची आहे आणि मगच ही जी पिशवी आहे ती पूर्णपणे उलटी करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मी टिपा मारून घेत आहे आणि दोन्ही साईडला. आता इथंही हिरव्या कापडालाही मी गोट मारून छोटासा गोट मारून घेणार आहे जेणेकरून आपले कोणत्याही प्रकारचे धागे निसटणार नाहीत. व्यवस्थित प्रकारे गोट मारून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आता मी जी पिशवी होती त्याला व्यवस्थित टीप मारून घेणार आहे आणि अस्तरचा जो एक्स्ट्राचा कपडा जो कडेने राहिला होता तो कमी जास्त पडू नये म्हणून मी ठेवला होता, तो एक्स्ट्राचा कपडा जो आहे तो पूर्णपणे कापून टाकला. जर मी आधीच कापला असता तर कमी पड पडला असता कपडा, म्हणून मी नंतर कट केलेला आहे आणि एक जो खाली राहिलेला कपडा आहे तेही कट करून घेतलेला आहे. अशा प्रकारे जी पिशवी आहे ती तयार झालेली आहे आणि आता आपण उलटी पिशवी करून घेणार आहोत जेणेकरून आपली सरळ जी बाजू आहे ती वरच्या साईडला येईल. आता या पिशवी तयार झालेली आहे. आता याच्या कडेकडेने मी चारही कोपरे बाहेर व्यवस्थित काढून घेणार आहे आणि कडेकडेने टीप मारून घेणार आहे.
पिशवीला व्यवस्थित टीप मारल्यामुळे काय होणार आहे की आपली पिशवीचा जो आकार आहे तो शेपमध्ये दिसणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर बाईचं टॅलेंट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन जे व्हिडिओ येत असतील त्याची लिंक तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता ही संपूर्ण पिशवी शिवून झाल्यानंतर माझ्या लक्षात आले की या सा या जर पिशवीला मी जर वरून लेस बसवली असती तर आणखीही त्याची शोभा वाढली असती. नंतर नंतर माझ्या हे लक्षात आलं, परंतु मी काय केलं मग लेसही तयार ठेवली आणि लेस काय केलं मी पिशवीच्या जी खालची किनार आहे त्याच्या साईडला ही लेस लावून घेतली आणि जो कप्प्याचा वरचे जे कप्पे आहेत त्याच्यावरती ही थोडी थोडी तिरक तिरकी घेऊन मी व्यवस्थित लेस लावून घेतली. अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही खाली न दोन कप्पे आणि वरती दोन कप्पे झालेले आहेत. आता यावरती मी लेस व्यवस्थित प्रकारे लावून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे लेस लावले आहे. खालच्या बाजूला मध्य ठिकाणी आणि वरच्या साईडलाही लेस लावून घेतली आहे, त्यामुळे कप्प्यांची शोभा वाढलेली आहे.
काय करायचं?